Pankaj Deshmukh सारखा गेली अनेक वर्ष पक्षामध्ये काम करणारा निष्ठावान असा कार्यकर्ता जो आज भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केला, खरं तर मी त्याचा आणि त्याच्या बरोबर असणारे सर्व सहकारी.
आपण पाहताय Top 10 Maharashtra News. Vasai Virar शहरामध्ये आपल्याला राजकीय भूकंप पाहायला मिळाला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पंकज देशमुख यांनी आता भारतीय जनता पार्टी या पक्षामध्ये प्रवेश केला. भारतीय जनता पार्टीने लोकसभा जिंकली, विधानसभा जिंकली, परंतु भारतीय जनता पार्टीकडे नगरसेवकाचे चेहरे नाही आहेत असं काही राजकीय तज्ज्ञांचं म्हणणं होतं. पंकज देशमुख यांच्या येण्यामुळे भारतीय जनता पार्टीला आता भरारी मिळालेली आहे. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी खुद्द पंकज देशमुख यांची स्तुती केलेली आहे. पाहूया पंकज देशमुख यांच्याबद्दल रवींद्र चव्हाण नेमकं काय म्हणाले.
गेली अनेक वर्ष त्याला रोज मैत्रीमध्ये ये बाबा लवकर ये लवकर ये, वेळ आली नाही वेळ आली नाही असं सांगत राहिला, परंतु आज पंकज देशमुख सारखा गेली अनेक वर्ष पक्षामध्ये काम करणारा निष्ठावान असा कार्यकर्ता जो आज भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केला, खरं तर मी त्याचा आणि त्याच्या बरोबर असणारे सर्व सहकारी किशोर पाटील असेल, संतोष राणे असेल, रवी ठाकूर, रवी राठोड असेल, स्वप्नील मोरे असेल, धनाजी पाटील, दीपक नारकर, भूपेश धोंडे, निलेश भानुशे, सुनील मिश्रा, प्रकाश देवळेकर, वैभव म्हात्रे, धर्मेंद्र गिरी, त्याचबरोबर विजय तावडे, प्रकाश मिश्रा.
भारतीय जनता पार्टीने लोकसभा जिंकली, नंतर विधानसभा जिंकली आणि आता वेळ आहे ती Vasai Virar शहर महानगरपालिकेची. एक चर्चा अलीकडे आपल्याला ऐकायला मिळत होती, बहुजन विकास आघाडी महाविकास आघाडी सोबत निवडणूक लढणार. हे गांभीर्य कुठेतरी भारतीय जनता पार्टीने लक्षात घेऊन भारतीय जनता पार्टीने आता महाविकास आघाडीच्या नेत्यांनाच गळाला लावलेलं. येणाऱ्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी अजून कोणाकोणाला गळाला लावणार आहे हे पाहण्यासारखं ठरेल. परंतु Vasai Virar शहरामधलं राजकीय वातावरण आता तापलेलं आहे. आपल्याला हे सर्व विषय काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया करून Top 10 Maharashtra News चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Vasai Virar शहरातील प्रत्येक राजकीय बातमी आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. Top 10 Maharashtra News, Vasai Virar.